सुविचार. जिभेवर साखरेचा खडा, अंगी कष्ट आणि देता हात हे कृतार्थ आयुष्याचे मर्म आहे. अर्थ, ज्याची भाषा रसाळ आहे, ज्याची प्रत्येक कृती परिश्रमपूर्वक केलेली असते, ज्याची संपत्ती दानासाठी असते, त्याचे आयुष्य सफल होय. आयुष्य सफल होण्यासाठी माणसाच्या अंगी अनेक गुण आणि कर्तृत्व असावे लागते. त्यापैकी प्रमुख गोष्ट म्हणजे माणसाचे बोलणे सौम्य आणि गोड असावे. कठोर बोलणारी व्यक्ती माणसे जोडू शकत नाही. माणसाने कार्यरत असावे. उत्तम व्यवहाराने धन मिळवावे, पण वेळप्रसंगी त्यातील काही भाग गरजूला देण्याचीही वृत्ती असावी. म्हणूनच म्हणतात, जिभेवर साखरेचा खडा, अंगी कष्ट आणि देता हात हे खऱ्या आयुष्याचे मर्म आहे.